सप्रेम नमस्कार, मी आपल्यासोबत आहे राम बीडकर. आपण पाहत आहात PM news Jalna. आज स्मृतिशेष महाथेरो भिक्खू संघातील एक सन्माननीय असे सदस्य, भिक्खू संघाचे प्रशिक्षण सचिव महाथेरो अंगुलीमाल यांचा स्मृतिदिन आज आहे. 16 पुस्तकाचे धनी राहिलेले आहेत आणि एक कडक शिस्तप्रिय असे आदरणीय भदंत यांच्या आठवणी आज आपल्याला प्राध्यापक आदरणीय भदंत, एक अभ्यासू असं व्यक्तिमत्व सत्यपाल आदरणीय भदंत अंगुलीमाल भंतेजी यांच्या काही आठवणी सांगतील.
भदंत अंगुलीमाल शाक्यपुत्र महास्थवीर यांचं कालकत्त होऊन आज एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यांच्या पावन स्मृतीला मी सुरुवातीला विनम्र अभिवादन करतो. पूज्य भदंत अंगुलीमाल शाक्यपुत्र महास्थवीर यांनी नालंदा बुद्ध विहाराची निर्मिती करून एक बौद्ध धम्माचं केंद्र या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. त्यांनी महाराष्ट्रामध्ये वेळोवेळी अखिल भारतीय भिक्खू संघाच्या ज्या परिषदा होत होत्या त्याच्यामध्ये त्यांनी सक्रिय भाग घेतला होता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मुंबई प्रांतामध्ये त्यांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे. मुंबईमध्ये विशेषतः बाबासाहेब आंबेडकरांनी सिद्धार्थ महाविद्यालयाच्या वसतिगृहामध्ये त्यांनी काही काळ भिक्खू निर्गुणानंद सोबत वास्तव्य करून त्या ठिकाणी जे काही दान उपासकांकडून मिळते त्या दानातून त्यांनी अनेक पुस्तकांचं लेखन भदंत अंगुलीमाल शाक्यपुत्र महास्थवीर यांनी केलेलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये गाजलेली रामायणाची गुरुकिल्ली हे त्यांचं प्रसिद्ध पुस्तक आजही नावाजलेलं आहे. त्यासोबत जम्बूद्वीपातील आदर्श स्त्रीरत्ने हेही त्यांचं गाजलेलं पुस्तक आहे. बौद्ध संस्कार विधी असे जवळपास अनेक पुस्तकांचं लेखन भदंत अंगुलीमाल शाक्यपुत्र महास्थवीरांनी केलेलं आहे. आज बौद्ध साहित्याच्या दृष्टीने ते साहित्यिक रूपानं आपल्या विचाराच्या दृष्टीने ते आजही समाजामध्ये साहित्याच्या रूपाने जिवंत आहेत. त्यांचं साहित्यच हे आजच्या नवीन पिढीला आणि उपासक उपासिकांना प्रेरणा देत राहील. त्यांनी जे काही भरीव असं कार्य केलेलं आहे त्या कार्याला आज या महाराष्ट्र संबंध महाराष्ट्रातून बौद्ध उपासक उपासिका त्यांना अभिवादन करण्यासाठी, श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी नागेवाडी महाविहार नालंदा बुद्ध विहारामध्ये आलेले आहेत. त्यांच्या या कार्याला पुन्हा एकदा आपण सर्वजण मिळून त्यांच्या स्मृतीचं स्मरण करूया आणि त्यांना आदरांजली वाहूया.